सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने शनिवारी शिवस्मारक येथे पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकारांचा सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी हा प्रसंग घडला. श्रमिक पत्रकार संघाच्या माजी अध्यक्षांचा सत्कार झाल्यानंतर सत्काराला उत्तर देताना सकाळचे संपादक अभय दिवाणजी बोलत असताना मोदी सोलापूरला आल्याची आठवण करून देत तो किस्सा सांगताना दिवाणजी म्हणाले, मोदी सोलापूरला आल्यानंतर सुशीलकुमार शिंदे तो हमारे मित्र है असा किस्सा सांगून होताच माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे हे लगेच भाषणाच्या चर्चेत सहभागी होत बोलताना म्हणाले, मोदी आले आणि मला पाडून गेले असं म्हणताच सभागृहात एकच हास्य पिकले.
आणि सोलापुरात आज पत्रकार दिनानिमित्त साहेब, तुम्ही काय राजकारणात असा, कशात असा किंवा काय नसा, पण तुमच्या शब्दाला किंमत आहे. तुम्ही एखादं पत्र दिलं आणि काहीतरी हालचाल झाली तर निश्चितच आता उद्विग्न होऊन चालत नाही साहेब. पक्षात काय असेल ते असेल, पण बाहेर मला माहीत आहे, मोदी, मी गाडीत असताना मोदी साहेबांचा फोन होता, हमारी लाईन मत कट करो निवडणुकीच्या वेळेस. तुमचे मित्र सगळ्या प- पातळीवर आहेत, वो तो हमारे मित्र आहे असं त्यांनी इथंच सांगून गेलेलं आहे एकोणीस दोन हजार चौदा दोन हजार नऊला.